इथे मी घेतले एक मध्यम आकाराची वाटी भरेल एवढे डबल बीचे दाणे. व्हिडिओमध्ये दाखवते तशा ह्या डबल बीच्या शेंगा असतात, जशा आपले वाल किंवा पावट्याची शेंग असते तशाच या शेंगा असतात, फक्त ह्या थोड्याशा मोठ्या आणि चपट्या आकाराच्या शेंगा असतात. आणि या सोलल्यानंतर यातून अशा गुलाबी रंगाचे मोठे असे दाणे निघतात. तर हे डबल बीच्या ज्या शेंगा आहेत त्या मी पाव किलो घेतल्या होत्या आणि सोलल्यानंतर हे जे दाणे आहेत हे साधारण एक मध्यम आकाराची वाटी भरेल एवढे दाणे निघालेले आहेत. आता ही भाजी बनवण्यासाठी इथे मी कढईमध्ये घेतले एक छोटा चमचा तेल. तेल कडकडीत गरम झालं की त्यात एक चमचा जिरं टाकायचं. आता याच्यात आपल्याला हे जे डबल बीचे दाणे आहेत हे शिजवून घ्यायचे. थोडंसं हिंग टाकून घेतलं आणि त्यानंतर हे डबल बीचे दाणे स्वच्छ धुवून मग ह्याच्यात टाकून घेतले. आता हे जे दाणे आहेत हे आपण आधी शिजवून घेणार आहोत, पण हे नाही शिजवले तरी चालेल, पण जर शिजवून घेतले तर भाजी लवकर होते. तर इथे मी हे दाणे तेलात छान परतून घेतले. मिनिटभर परतून घेतल्यानंतर त्यात हे दाणे बुडतील इतपत पाणी टाकायचं किंवा आपल्याला जर रस्सा भाजी बनवायची असेल तर आपल्याला किती रस्सा हवा आहे त्या अंदाजाने हे पाणी टाकलं तरी चालेल. वरून थोडंसं मीठ टाकलं आणि त्यानंतर हे एकजीव करून घेतलं. आता यावर झाकण ठेवायचं आणि 5 मिनटं मध्यम गॅसवरती हे दाणे शिजून घ्यायचे. हे पहा, 5 ते 7 मिनिटानंतर हे जे दाणे आहेत ते अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. मी तुम्हाला इथे हा एक दाणा दाबून दाखवते. हे पहा, अगदी व्यवस्थित हे दाणे शिजलेत, खूप जास्त वेळ लागत नाही आणि दाणे शिजतात तोपर्यंत आपण वाटणही बनवून घेऊ शकतो. तर आता इथे मी वाटण बनवून घेते. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात साधारण अर्धी वाटी भरेल एवढी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यात 4 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकला. यातच आपल्याला 2 छोटे कांदे उभे चिरून टाकून घ्यायचे. एक छोटासा टोमॅटो घेतलाय, तो सुद्धा छान मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतला आणि त्यासोबतच 2 ते 3 चमचे भरतील एवढे खोबऱ्याचे काप घेतले, सुकं खोबरं. आता हे मिक्सरमधनं चांगलं वाटून घेतलं. त्यानंतर एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलं. आता याच्यात आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते टाकायचं आणि मध्यम गॅसवरती हे जे वाटण आहे हे या तेलात चांगलं परतून घ्यायचं. हे वाटण छान व्यवस्थित शिजेल इथपर्यंत परतायचं, म्हणजे याचा रंग बदलायला पाहिजे आणि याला तेल सुटायला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत वाटण पूर्णपणे कोरडं झालंय आणि याला छान तेलसुद्धा सुटलंय. आता याच्यात अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा किंवा आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट टाकायचं, 1 चमचा धने पावडर टाकली आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. या स्टेजला तुम्ही इथे गरम मसाला किंवा किचन किंग मसाला किंवा मग तुम्हाला आवडत असेल तो मसाला ॲड करू शकतात. आता हे मध्यम गॅसवरती पुन्हा मिनिटभर परतून घेतलं. हे सगळे मसाले तेलात छान परतून झाले की त्यानंतर हे जे वाटण आहे हे आपण डबल बी शिजवून घेतलेली होती त्या भांड्यात टाकून घ्यायचं.
किंवा मग तुम्ही जर मोठ्या कढईत ही भाजी बनवत असाल तर हे वाटण त्या कढईतच बनवा आणि त्यातच आपण हे जे शिजवून घेतलेले डबल बी आहेत ती टाकून घ्यायची. आता हे सगळं चांगलं एकजीव केलं. गॅसची फ्लेम आपण मध्यमच ठेवायची आहे. मध्यम गॅसवरती ही भाजी छान उकळून घ्यायची आहे. आता हा मसाला ह्या डबल बीमध्ये छान एकजीव झाला. त्यानंतर याच्यात आपल्याला टाकायचं आहे गरम पाणी. शक्यतोवर गरम पाणीच वापरायचं, कारण आपण ही जे बिया आहेत किंवा दाणे आहेत ते आधी शिजवून घेतलेले आहेत, त्यामुळे जर गार पाणी टाकलं तर याची चवसुद्धा बिघडेल आणि ते पाणी गरम होईपर्यंत हे दाणे अजून जास्त शिजतील, तर त्यामुळे गरम पाणीच टाकायचं. तर आपल्याला किती रस्सा हवा आहे त्या अंदाजाने गरम पाणी टाकून घेतलं आणि गरम पाणी टाकल्यामुळे भाजीला तरीसुद्धा छान येते. हे पहा, पाणी टाकल्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं आहे. आपण आधी पण मीठ टाकलं आहे, त्यामुळे थोडंसं सांभाळूनच मीठ टाकायचं, कमी झालं तर चालेल. आता हे पहा, हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. आता हे एकजीव झाल्यानंतर मध्यम गॅसवरती आपल्याला ही जी भाजी आहे ती 4 मिनटं छान उकळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय 3-4 मिनटं ही भाजी छान उकळून घेतल्यानंतर भाजी अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. दाणे तर आपण आधीच शिजवून घेतलेले होते, पण ही जी आमटी आहे किंवा रस्सा आहे तो सुद्धा आता छानपैकी उकळला आहे. छान तरीसुद्धा या भाजीला आता आलेली आहे आणि अशा पद्धतीने आपली ही जी डबल बीची भाजी आहे ती इथे तयार झाली आहे. ही भाजी तुम्ही काळ्या मसाल्यात सुद्धा करू शकतात, म्हणजे कांदा खोबरं भाजून जो आपण काळ्या मसाल्याचं वाटण बनवतो ते वाटण टाकून सुद्धा ही भाजी तुम्ही बनवू शकता. ही चमचमीत अशी रस्सा भाजी बनवण्यासाठी इथे मी घेतलेत rajama. अर्धा किलो राजम्याच्या शेंगा होत्या, त्यातून एक मोठी वाटी भरेल एवढे हे दाणे निघालेत. तर अशा पद्धतीने हे राजमाच्या शेंगा असतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आमच्याकडे तर याला राजमाच म्हणतात. तर अशा पद्धतीने हे मी दाणे काढून घेतले. दाणे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतरच आपल्याला हे भाजीमध्ये वापरायचे आहेत. तर हे दाणे ओले आहेत त्यामुळे शिजवून घ्यायची गरज नाही. आता एका कढईमध्ये 2 छोटे चमचे तेल घेतलं, त्यात 2 मोठे कांदे उभे चिरून टाकून घ्यायचे. हे कांदे आपल्याला या तेलामध्ये छान परतून घ्यायचे, छान सोनेरी रंगावरती येतील इथपर्यंत परतून घ्यायचे. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत कांदा छान सोनेरी रंगावर परतून झाला आहे आणि तसंच हा व्यवस्थित आता शिजलेला सुद्धा आहे. कांदा आपण बाजूला काढून घेऊ आणि त्यानंतर ह्याच कढईमध्ये आपल्याला अजून बाकीचं साहित्य भाजून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी कढईमध्ये टाकल्या 5-6 लसणाच्या पाकळ्या, त्यासोबतच 1 इंच आल्याचा तुकडा आणि साधारण पाव वाटी भरेल एवढे सुक्या खोबऱ्याचे काप. आता हे सुकं खोबरं आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने सतत हलवत राहायचं म्हणजे खोबरं सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजलं जाईल.
खोबरं छान भाजून झालं आहे. आता याच्यात कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. तर हे कढीपत्त्याची पानं मी धुवून घेतलेली आहेत. आता ही कढीपत्त्याची पानं खोबऱ्यासोबत छान भाजून घ्यायची आहे. हा कढीपत्ता छान भाजला जातो आणि थोडासा कोरडा असा होतो तोपर्यंत भाजून घ्यायचा. तर हे पहा, हे सगळे जिन्नस इथे भाजून झाले, ते पण आपण बाजूला काढून घेऊ. आता भाजून घेतलेले हे सगळं साहित्य थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. आता वाटण बनवण्यासाठी इथे एका मिक्सरच्या भांड्यात मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतला आहे. टोमॅटो ऑप्शनल आहे, नाही घेतला तरी चालेल. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यात आता आपण मगाशी जे जिन्नस भाजून घेतले ते सगळे थोडेसे थंड झाले, सगळेच आता आपण ह्या मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. आता याच्यात आवश्यकतेप्रमाणे थोडंसं पाणी टाकायचं आणि हे मिक्सरमधनं छान बारीक असं वाटून घ्यायचं. हे पहा, इथे मी आता हे छान वाटून घेतलेलं आहे. अगदी बारीक असं वाटायचं म्हणजे आपली भाजी खूप छान तयार होते. तर आपलं वाटण तयार आहे. आता आपण बघू पुढची प्रोसेस. तर आता भाजी बनवण्यासाठी एका कढईमध्ये 1 ते 1.5 मोठा चमचा तेल घ्यायचं आहे. तर तेल थोडंसं जास्तच घ्यायचं, कारण मसाल्याच्या भाजींना जो मसाला असतो किंवा हे जे वाटण असतं हे परतून घेण्यासाठी थोडं जास्त तेल लागतं. तर त्यामुळे मी इथे 1.5 मोठा चमचा तेल घेतलं. त्यात आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते टाकायचं. आता हे जे वाटण आहे हे तेलात चांगलं परतून घ्यायचं. याचा रंग बदलेल आणि छान सुगंध यायला लागेल. तसंच याला छान तेल सुटेल इथपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत वाटण आता परतून झालेलं आहे. आता याच्यात काही मसाले टाकून घेऊ. सगळ्यात आधी पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, 1 मोठा चमचा धने पावडर, 2 मोठे चमचे लाल तिखट किंवा मग तिखट आपल्या आवडीप्रमाणे आपण टाकू शकतो. तसंच इथे तुम्ही काश्मीरी लाल तिखटसुद्धा वापरू शकता. 1 चमचा साधं घरचं लाल तिखट आणि 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, यामुळे भाजीला रंग छान येईल. आता हे मसालेसुद्धा या वाटणासोबत चांगले परतून घेऊ. 1 मिनिटभर हे मसाले चांगले परतून घेतले. तुम्ही बघू शकता वाटणाला आता तेलसुद्धा छान सुटलेलं आहे. मसालेसुद्धा परतून झाल्यामुळे खूप छान सुगंध याचा यायला लागलाय. आता ह्या स्टेजला आपल्याला याच्यात जे rajamyaचे दाणे आपण धुवून घेतलेले होते ते टाकायचे. तर आता हे rajamyaचे दाणे मी इथे टाकून घेतलेत. साधारण अर्धा किलो ह्या ज्या शेंगा होत्या याच्यात 4 जणांना पुरेल एवढी भाजी होते. आता हे जे दाणे आहेत हे या वाटणामध्ये किंवा मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचे. साधारण 2 मिनटं हाय फ्लेमवरतीच मी हे वाटणामध्ये चांगले परतून घेतले. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि लो फ्लेमवरती हे जे दाणे आहेत ते 2 मिनटं असेच वाफू द्यायचे. हे पहा, 2 मिनटं झालेली आहेत. 2 मिनटानंतर पुन्हा हे चांगलं एकजीव करायचं. आता याच्यात आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. शक्यतोवर गरम पाण्याचाच वापर करायचा, त्यामुळे भाजीला चवही छान येते आणि तवंगही छान येतो.
तर मी इथे आवश्यकतेप्रमाणे गरम पाणी टाकून घेतलंय. आता तुम्हाला ही भाजी किती घट्ट हवी आहे किंवा पातळ हवी आहे त्या अंदाजाने तुम्ही पाणी टाकू शकता. मी इथे साधारण 2.5 ग्लास भरेल एवढं पाणी टाकून घेतलं. तुम्ही बघू शकतायत गरम पाणी टाकल्यामुळे लगेचच भाजीला तवंग यायला सुरुवात झाली आहे. आता याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर हेच पुन्हा छान एकजीव करायचं आणि आता हाय फ्लेमवरती ह्या भाजीला एक उकळी काढून घ्यायची. एक उकळी आली की त्यानंतर गॅस मध्यम करायचा. याच्यावरती एक झाकण ठेवायचं, असं अर्धवटच झाकण ठेवायचं, नाहीतर मग भाजीचा जो तवंग असतो तो निघून जातो. तर हे पहा, मध्यम गॅसवरती आता ही भाजी मी छान शिजवून घेतली आहे. साधारण 10 ते 12 मिनटं भाजी शिजवून घेतली किंवा मग आपले जे rajama चे दाणे आहेत ते शिजतील इथपर्यंत ही भाजी उकळून घ्यायची आहे. तर आता मी हे चेक करून पाहते. हे पहा, दाणे अगदी छान व्यवस्थित शिजलेले आहेत. तुम्ही बघू शकता भाजीला तवंग किती छान आला आहे, रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. आता याच्यात मी किचन किंग मसाला टाकून घेतला आहे. तर आपल्या अंदाजाप्रमाणे किंवा आपल्याला आवडेल तसा हा मसाला आपण वापरू शकतो. त्यासोबतच इथे थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि अशी छान चमचमीत अशी rajama ची भाजी इथे तयार झालेली आहे. तर ही आहे हरभऱ्याची भाजी. मी एक जुडी घेतली आहे आणि त्याची जी कोवळी पानं होती ती इथे तोडून घेतली. ही भाजी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायची. त्यानंतर तुम्हाला हवं तर निथळत ठेवा, नाहीतर डायरेक्ट केली तरी चालेल. मी ही भाजी आता डायरेक्ट चिरून घेतलेली आहे. सुरुवातीला स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर व्यवस्थित ही बारीक अशी चिरून घ्यायची. आता इथे मी एक वाटण बनवून घेणार आहे. खूप साधं आणि सोपं असं वाटण आहे. मिक्सरच्या भांड्यात मी घेतले 3-4 लसणाच्या पाकळ्या आणि त्यासोबतच 2 हिरव्या मिरच्या. आता आपल्याला किती तिखट ही भाजी हवी त्या अंदाजाने तुम्ही हिरवी मिरची घेऊ शकतात. आणि मिक्सरमधनं हे छान वाटून घेतलं. यातच तुम्ही थोडंसं आलंसुद्धा टाकू शकतात. कढईमध्ये मी घेतलाय एक मोठा चमचा तेल. तेल गरम झाल्यानंतर याच्यात टाकायचं जिरं. तर पाव चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं चांगलं तडतडलं की मग आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते ह्याच्यात टाकायचं आणि हे हिरव्या मिरचीचं वाटण ह्या तेलात चांगलं परतून घ्यायचं. हे पहा, वाटण अगदी छान परतून झालंय. आता याच्यात किंचितशी हळद टाकायची. हळद नाही टाकली तरी चालेल, ही ऑप्शनल आहे. तर मी इथे अगदी पाव चमचा हळद टाकून घेतली. हळद टाकल्यानंतर हे छान एकजीव केलं. आता याच्यात आपण जे पालेभाजी धुवून घेतलेली होती, हरभऱ्याची पालेभाजी, ती ह्याच्यात टाकली. आता हे चांगलं एकजीव करून घ्यायचं. मध्यम गॅसवरती मी हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. आता याच्यात मी डाळ टाकून घेणार आहे. तर मी इथे घेतली आहे अर्धी वाटी तुरीची डाळ. ही डाळ मी 20 ते 25 मिनिटं भिजत ठेवली होती आणि अशा पद्धतीने नखाने तोडली जाईल एवढी ही भिजून घ्यायची, म्हणजे ही डाळ लवकर शिजते. तुम्ही इथे तुरीच्या डाळीऐवजी हरभऱ्याची डाळ म्हणजे चणा डाळ किंवा मग मूग डाळ सुद्धा वापरू शकतात. फक्त ह्या डाळी आधी भिजवून घ्या, कारण पालेभाजी जास्त वेळ शिजवायची नसते, तर त्यामुळे डाळ जर आधीच भिजलेली असेल तर ती शिजायला वेळ लागणार नाही.
आता ही डाळ मी इथे हरभऱ्याच्या भाजीत टाकून घेतली. त्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करायचं. गॅसची फ्लेम आपण इथे मध्यमच ठेवली आहे. आता हे चांगलं एकजीव झालं की यावरती झाकण ठेवायचं आणि साधारण 5 ते 6 मिनटं ही भाजी शिजवून घ्यायची. 5-6 मिनिटानंतर ही हरभऱ्याची जी भाजी आहे ती छान शिजलेली आहे. हा पाला शिजायला खूप वेळ लागत नाही, पण डाळ टाकलेली असल्यामुळे तिला शिजण्यासाठी थोडाफार वेळ लागू शकतो. आता ही भाजी शिजल्यानंतर याच्यात मीठ टाकायचं, कारण भाजीची जी क्वांटिटी आहे ती कमी होते आणि त्यामुळे आपल्याला मग मिठाचा अंदाज व्यवस्थित येतो. तर इथे चवीपुरता मीठ टाकून घेतलं. मीठ टाकल्यानंतर पुन्हा हे चांगलं एकजीव केलं. आता तुम्ही हवं तर ही भाजी अशीच खाऊ शकता किंवा मग तुम्हाला याच्यात जर हरभऱ्याच्या डाळीचं जे पीठ असतं ते टाकायचं असेल तर ते तुम्ही टाकू शकता. मी इथे टाकलं आहे शेंगदाण्याचं कूट, तर 2 चमचे मी इथे शेंगदाण्याचा कूट टाकला आहे, पण हा कूट ऑप्शनल आहे. ही भाजी तुम्ही फक्त डाळीसोबत बनवली तरी चालेल, जर फक्त हिरवी मिरची लसणाची फोडणी देऊन बनवली तरी चालेल, किंवा मग हरभऱ्याच्या डाळीचं जे पीठ असतं ते भाजून याच्यात टाकून बनवली तरी चालेल. काही लोकं गरगट्टा भाजी पण बनवतात, तर तशीसुद्धा खूप छान लागते. आता हे सगळं चांगलं एकजीव केलं आणि त्यानंतर पुन्हा अगदी 2 मिनटं फक्त लो फ्लेमवरती ही भाजी थोडीशी वाफवून घेतली. पाणी टाकायची आवश्यकता नसते, ही भाजी आपसुकच पाणी सोडते आणि त्यामुळे आपली ही जी डाळ आहे ती आणि भाजीसुद्धा व्यवस्थित शिजते. तर हे पहा, इथे अशा पद्धतीने ही हरभऱ्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकताय. ही भाजी तुम्ही मक्याच्या भाकरीसोबत खाल्ली तर खूप अप्रतिम लागते, नाहीतर मग ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकतात किंवा पोळीसोबतही खाऊ शकता. ही भाजी बनवण्यासाठी एका कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल घेतलं. तुम्हाला हवं तर तेल जास्तही घेऊ शकता. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यात अर्धा चमचा जिरं टाकायचे. जिरं चांगले तडतडू द्यायचे. त्यानंतर 4-5 कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. आता जिरं आणि कढीपत्ता चांगले तडतडले की त्यात मी इथे पावट्याचे दाणे टाकून घेतले. पावट्याच्या ज्या शेंगा असतात त्यातले हे ओले दाणे आहेत. तर हे साधारण 400 ग्रॅम शेंगा होत्या, त्यातून आपला जो मेजरिंग कप असतो तो 1 कप भरेल एवढे हे दाणे निघालेत. आता हे दाणे तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. हाय फ्लेमवरतीच परतायचे म्हणजे छान लवकर परतले जातात. तर इथे 2-3 मिनटं हे दाणे मी परतून घेते. तर आपले पावट्याचे दाणे परतले जात आहेत तोपर्यंत आपण एक वाटण बनवून घेऊ. हे वाटण बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात पाव वाटी शेंगदाण्याचा कूट घेतला, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. त्यात आपल्याला पाव वाटी सुकं खोबरं टाकायचं आहे. किसून घेतलेलं हे सुकं खोबरं आहे. आता याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकायची. तर निवडून स्वच्छ धुवून घेतलेली थोडी कोथिंबीर टाकली आणि याच्यात अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकलाय. आता हे मिक्सरमधनं छान वाटून घ्यायचं. हे पहा, इथे आपलं वाटण तयार आहे. तुम्ही हवं तर या वाटणात हिरवी मिरचीसुद्धा ॲड करू शकतात.
तर हे पहा, इथे आता आपले हे दाणेसुद्धा तेलात छान परतून झाले, त्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. आता थोडासा हिंग यात टाकून घेतला, 1 चमचा घरचं जे काळं तिखट असतं ते टाकलं, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा काश्मीरी लाल तिखट टाकलं. आता हे छान एकजीव करायचं आहे. हे दाणे आता ह्या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचे. तर हे पहा, आपले दाणे आणि मसाला सगळं छान अगदी व्यवस्थित परतून झालंय. आता इथे आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. तर आपल्याला किती याचा रस्सा हवा आहे त्या अंदाजाने आपण गरम पाणी इथे ॲड करू शकतो. मी इथे साधारण 2 मोठे ग्लास भरतील एवढं गरम पाणी टाकून घेतलं. 3 ते 4 जणांसाठी अगदी पुरेशी होते ही भाजी. चवीपुरता मीठ टाकायचं आणि आता हे सगळं पुन्हा एकदा एकजीव करायचं आहे. हे असं छान एकजीव झालं की याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि ही भाजी शिजवून घ्यायची. दाणे शिजतील तोपर्यंत भाजी छान शिजवून घ्यायची. तर हे पहा, साधारण 3-4 मिनटं ही भाजी मी मध्यम गॅसवरती शिजवून घेतली. तुम्ही बघू शकताय दाणे अगदी छान शिजलेले आहेत, असं बोटाने दाबून बघायचे. तर आता दाणे व्यवस्थित शिजलेत, याच्यात आता आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते टाकायचं. वाटण टाकल्यानंतर हे पुन्हा एकजीव करायचं, असं छान ढवळून घ्यायचं. आणि आता ही जी भाजी आहे ही आपल्याला पुन्हा 5 मिनटं मध्यम गॅसवरती किंवा मंद गॅसवरती उकळून घ्यायची आहे. दाणे तर आता शिजलेत, फक्त ही भाजी थोडीशी घट्ट व्हायला पाहिजे, यासाठी आपण ही आता पुन्हा उकळून घेणार आहोत. तर आता इथे मी 5 मिनटं ही भाजी उकळून घेते. झाकण ठेवायचं, अर्धवट झाकण ठेवायचं, नाहीतर मग भाजीची जी तरी असते ती उडून जाते. तर हे पहा, 5 मिनिटानंतर आपली ही छान पावट्याची रस्सा भाजी तयार झाली आहे.
ही भाजी बनवण्यासाठी अशा पद्धतीने हा जो लाल माठ आहे तो मी निवडून घेतलेला आहे. लाल माठ स्वच्छ निवडून धुवून अशा पद्धतीने चिरून घेतलाय. आता एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलंय. तेल गरम झालं की मग याच्यात अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय. थोड्याशा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकून घेतलंय. 1 ते 2 हिरव्या मिरचीचे बारीक चिरलेले काप टाकून घेतलेले आहे. एक मोठा कांदा बारीक चिरून मी इथे टाकून घेतलाय. आता हा कांदा गोल्डन ब्राऊन रंगावरती इथे परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कांदा परतून झाला की मग याच्यात आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा हे छान परतून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळे कांदा लवकर शिजतो. त्यासोबतच अर्धा चमचा इथे हळद टाकून घेतली आहे आणि पुन्हा हे छान परतून घेतलंय. आता जो लाल माठ आपण धुवून चिरून घेतला होता तो इथे टाकायचा आहे आणि छान परतून घ्यायचा आहे.
मीठ आपण आधीच टाकलं होतं त्यामुळे आता इथे मीठ टाकायची गरज नाहीये. अशा पद्धतीने झाकण ठेवून आपल्याला ही भाजी फक्त 2 ते 3 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. 2-3 मिनिटातच ही भाजी अगदी छान शिजते. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपली जी लाल माठाची भाजी आहे ही इथे छान शिजलेली आहे आणि अशा पद्धतीने शनिवारसाठीची आपली लाल माठाची भाजी इथे तयार आहे.